मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना स्ट्रॅटेजीचं महत्त्व खूप आहे. तुम्ही ज्यावेळेस आपलं गोल टार्गेट करता, म्हणजे एखादं कुठली परीक्षा आपल्याला पास करायची आहे हे जेव्हा आपण ठरवतो, त्यावेळेस ते ध्येय किंवा तो गोल किंवा ते टार्गेट फिक्स करत असताना आपली स्ट्रॅटेजी आपण काय ठरवतो याला सुद्धा खूप महत्त्व आहे. MPSC आणि UPSCच्या परीक्षांची खास करून तयारी करत असताना फक्त MPSC आणि UPSCची परीक्षा द्यायची हा पर्याय आधीच्या काळामध्ये यशस्वी होत होता, पण अलीकडच्या काळामध्ये स्पर्धा वाढत आहे आणि त्यानुसार आपल्याला आपली स्ट्रॅटेजीसुद्धा बदलवणं गरजेचं आहे. ही स्ट्रॅटेजी बदलवत असताना या परीक्षांच्या सोबत सोबत UPSC किंवा MPSCद्वारेच होणाऱ्या इतर वेगवेगळ्या ज्या काही परीक्षा असतात त्या परीक्षांची तयारी करणे आणि एका ठराविक वेळेमध्ये, समजा आपण ठरवलं की स्वतःला 2 वर्ष आपण देणार आहे, तर ह्या ठराविक वेळेमध्ये यशस्वी होणं ही खूप महत्त्वाची स्ट्रॅटेजी आहे. आणि त्यासाठी आपल्याला मग MPSC आणि UPSCच्या ज्या महत्त्वाच्या परीक्षा आहेत, इतर कुठल्या कुठल्या परीक्षा आहेत, त्यांच्यामध्ये आपण कसं यशस्वी होऊ शकतो हे सगळं समजून घेणं खूप गरजेचं आहे स्ट्रॅटेजीचा पार्ट म्हणून. आणि म्हणून आजचा हा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितपणे पूर्ण बघा. हा व्हिडिओ सुरुवातीलाच पाहताना तुमच्या लक्षात येईल की आपल्यासाठी हा किती गेम चेंजर ठरणार आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की ह्या व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला जर काही प्रश्न आले तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा, त्या प्रश्नांना निश्चितपणे तुम्हाला उत्तरसुद्धा दिल्या जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपला मित्र शुभम, ह्या शुभमने कशा पद्धतीने EPFOची परीक्षा पास केलेली आहे, त्याची स्ट्रॅटेजी काय होती, UPSCच्या अभ्यासासोबत सोबत ते करण्याचा त्याला फायदा कसा झाला आणि एक यशस्वी अधिकारी घडण्यापर्यंतचा त्याचा प्रवास कसा झाला, हा सगळा प्रवास आपण त्याच्यासोबत गप्पा करून समजून घेणार आहोत. त्यामुळे हा निश्चितच अत्यंत रोचक, आपल्याला अतिशय उपयोगी आणि तुमचा पूर्ण प्लॅन चेंज करू शकणारा हा प्रवास ठरणार आहे, या गप्पा ठरणार आहे. तेव्हा हा पूर्ण व्हिडिओ पहा. शुभम, सगळ्यात पहिल्यांदा Dnyanjyoti Educationच्या या कार्यक्रमामध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you sir.
Shubham, पहिल्यांदा मला सांग की UPSCचा अभ्यास करताना पहिल्यांदा तुझ्या डोक्यात ही आयडिया कधी आली की आपण अशा वेगळ्या परीक्षा पण दिल्या पाहिजे?
खरं तर म्हणजे घरची फायनान्शियल कंडिशन एवढी चांगली नाही, तर सुरुवातीपासूनच असं होतं की जे मिळेल ते पहिलं घ्यायचं.
बरं, हो,
पण आता त्यात पण असं होतं की खूप डायव्हर्जन पण नको, तर मग UPSCमध्येच दुसऱ्या एक्झाम होतात हे माहिती होतं.
ओके,
सुरुवातीला मला CAPFच ही एक्झाम माहीत होती, असिस्टंट कमांडंटसाठी UPSCकडून घेतल्या जाते.
अच्छा,
तर मग मी ती एक्झाम 2020ला रिटर्न क्लिअर केली होती.
CAPFची, ओके,
येस, फर्स्ट अटेम्प्टमध्येच.
बरं.
पण तेव्हा मला मेडिकलमध्ये अडचण आली, म्हणजे मला कलर ब्लाइंडनेस आहे आणि त्याच्यामुळं मग मी इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचू शकलो नाही.
बरं,
पण त्याच्यानंतर मग त्याच वर्षी EPFOची पण रिक्रुटमेंट आलेली होती.
बरं.
त्याच्यामध्ये एन्फोर्समेंट ऑफिसर आणि अकाउंट्स ऑफिसरची रिक्रुटमेंट आलेली होती. पण त्यावेळेस मला ते माहितीच नव्हतं आणि ते फॉर्म भरला गेला नाही.
बरं.
पण मग जेव्हा त्याच्यानंतर माझे मित्र जेव्हा एक्झामला जात होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की अरे हे आम्ही हां हां की आम्ही हे फॉर्म भरला होता, तुला माहीत नाही का असं वगैरे.
बरं. उशिरा माहीत झालं तुला. ओके. हां हां.
तर तेव्हा मला कळालं की अरे हे पण एक्झाम होती आणि मी फॉर्म भरू शकत होतो. मग ते माझ्या डोक्यात होतं आणि 2023ला जेव्हा नेक्स्ट टाइम ती रिक्रुटमेंट आली तेव्हा मी ते यश 2023ला फेब्रुवारीमध्ये नोटिफिकेशन आलं होतं.
बरं. कधी आली होती ती रिक्रुटमेंट? अच्छा.
आणि
आणि कसं माहीत पडलं तुला?
म्हणजे अगोदरच अवेअरनेस होती की आपल्याला ही एक्झाम म्हणजे आपण देऊ शकतो.
हो. हो.
तर ज्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन आलं होतं, तर ते ग्रुप्सवर वगैरे सर्क्युलेट होतच असतं, टेलिग्राम ग्रुप्स वगैरे, आणि UPSCच्या वेबसाईटवर पण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मिळू शकते.
ओके. हां. येतं. म्हणजे समजा आपले जे मित्र आहेत आत्ता हा व्हिडिओ पाहत आहेत, आपला पॉडकास्ट पाहत आहेत, त्यांनी जर का UPSCच्या वेबसाईटला फ्रिक्वेंटली भेट देत राहिलं आणि असे जे ग्रुप्स असतील, टेलिग्रामवरचे काही चॅनल असतील, त्याला जर व्हिजिट करत राहिलं तर त्यांना माहीत होऊ शकते अशा एक्झामची.
हां. हम्म, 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 हम्म. हां, म्हणजे बऱ्याच इन्फॉर्मेशन आजकाल अशा सर्क्युलेट होतात आणि इन्फॉर्मेशन एवढी झाली की म्हणजे बरेच गोष्टी आपण फॉलो नाही करू शकत.
ओके. बरोबर.
तर एक दोन चांगले सोर्स निवडायचे आणि ते फॉलो करत राहिलं तर मग अशा इन्फॉर्मेशन मिस नाही होणार.
वेबसाईटला भेट देत राहणं हा आपण एक चांगला पर्याय आहे ना, UPSCच्या वेबसाईटला भेट देत राहणं.
हां हां हां. येस.
हे नेमकं काय असतं पद EPFOचं?
याच्यामध्ये आता माझं जे सिलेक्शन झालं ते एन्फोर्समेंट ऑफिसर आणि अकाउंट ऑफिसर म्हणून झालेलं आहे.
बरं.
तर यामध्ये जे आहे, तर सुरुवातीला अकाउंट्स चं काम दिलं जातं.
बरं.
त्याच्यामध्ये क्लेम सेटलमेंट वगैरे असतील ते बघणं, अरियर्स वगैरे रिकव्हरी अशा गोष्टी असतात.
बरं.
आणि एन्फोर्समेंटमध्ये जे EPFOचा ॲक्ट आहे, म्हणजे EPF act जो आहे त्याला enforce, Employee Provident Fund Act.
काय लॉंग फॉर्म काय होतं त्याचा? Employee provident. Okay.
Yes. तर EPF and MPA full form तसा आहे, ते मिसलेनियस प्रोव्हिजन ॲक्ट असं म्हणून येतो पूर्ण.
बरं.
ते Employee Provident Fund and Miscellaneous Provisions Act 1952चा, त्याच्या अंडरमध्ये हे गव्हर्न होतं.
हो. बरं.
तर या
मुळात प्रोव्हिडंट फंड ही काय कन्सेप्ट आहे?
प्रोव्हिडंट फंड म्हणजे आता मराठीत सांगायचं म्हणजे भविष्य निर्वाह निधी.
ओके.
तर जेव्हा रिटायर होतो एखादा व्यक्ती सर्व्हिस नंतर, तर मग त्याला समोरचं आयुष्य पण जगायचं असतं, पण त्यावेळेस सॅलरी तर नाही येऊ शकत.
हो. हो. बरोबर.
मग त्याचा जो सॅलरी असते त्याच्यामधून काही भाग डिडक्ट होत असतो आणि गव्हर्नमेंट किंवा त्याचा एम्प्लॉयर जो कोणी असेल तो पण कंट्रीब्यूट करत असतो आणि हे कंट्रीब्युटेड जे अमाऊंट आहे ती एकदाच मिळते आणि त्याच्यावर भविष्याचा निर्वाह ते करू शकतील, अशा प्रकारे हे योजना.
हो. बरं. हो. ओके. आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अशा पद्धतीचा प्रॉव्हिडंट फंड त्या एम्प्लॉयमेंटचा जो काही आहे तर ते सगळं मॅनेज करणारी संस्था आणि त्या तिथं आपली ही रिक्रुटमेंट झाली.
हम्म. हां हां हां.
ओके. मग परीक्षेचे किती टप्पे आहेत या?
या परीक्षेला दोन टप्पे आहेत.
बरं.
फेज 1 त्याला आपण रिटन एक्झामिनेशन म्हणू शकतो आणि फेज 2 जे आहे ते इंटरव्ह्यू.
फेज 1 मध्ये काय काय येतं?
फेज 1ला म्हणजे आवाका सांगायचा म्हणजे 120 प्रश्न असतात 2.5 मार्काचे आणि 2 तासाचा वेळ आणि 1/3 निगेटिव्ह.
बरं, लिहायचे असतात की कसं?
नाही, ऑब्जेक्टिव्ह, मल्टिपल चॉईस.
ऑब्जेक्टिव्ह, पूर्ण ऑब्जेक्टिव्ह आहे.
येस.
आणि निगेटिव्ह सिस्टीम पण आहे?
हां, 1/3 निगेटिव्ह, म्हणजे UPSCचे बाकी पेपर होतात तसंच.
पण ओके.
आणि यामध्ये मग वेगवेगळे 8 विषय टेस्ट केला जातात.
बरं.
जसं की त्याच्यात सिलेबसमध्ये लिहिलं इंडियन फ्रीडम स्ट्रगल असेल, पॉलिटी असेल, इकॉनॉमी असेल, त्याच्यानंतर जनरल इंग्लिश, कम्प्युटर, जनरल सायन्स आणि त्याच्यानंतर मग EPFO related, म्हणजे आता त्याच्यामध्ये सोशल सिक्युरिटी येणार, accounting, general accounting principles, labour laws, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात.
बरं. बरं. हो. okay. अच्छा. आपल्या MPSC UPSCचा कितपत अभ्यास याच्यामध्ये उपयोगी पडतो?
तर आता मी सुरुवातीला जेवढे विषय मेन्शन केले तेवढे आपण MPSC UPSCच्या प्रिपरेशनमध्ये करतोच.
हो.
म्हणजे हिस्ट्री झालं, पॉलिटी, इकॉनॉमी, CSATचा पेपर असतो, त्याच्यामध्ये जनरल मेंटल ॲबिलिटी असते किंवा मॅथ्सचं थोडंफार असतं, इंग्लिशचं असतं.
ओके. हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर म्हणजे ऑलमोस्ट 60-70% आपण ऑलरेडी प्रिपेअर्ड असतो.
ओके.
तर जे काही म्हणजे स्पेसिफिक नॉलेज पाहिजे त्या पदाच्या
हो. हो.
म्हणजे ड्युटीज पूर्ण करण्यासाठी, तेवढं आपल्याला ते अक्वायर करावं लागणार.
ओके. घ्यावं लागतं.
येस.
आणि त्याच्या तयारीला साधारण किती वेळ लागतो?
माझी तयारीचा अनुभव मी सांगू शकतो की मला म्हणजे प्रिलिम्स नंतरचा वेळ होता.
हो.
प्रिलिम्स निघणार नाही हे जेव्हा मला कळालं तर मग मी पूर्णपणे स्वतःला त्यामध्ये तयारीसाठी तयारी म्हणजे घेतलं.
दिली. हो.
आणि मग जे काही म्हणजे हे नवीन विषय होते, कारण प्रिलिम्सपर्यंत पूर्ण माझा अभ्यास झालेला होता, हे 5-6 विषय जे काही आहेत ते.
बरोबर आहे. हो.
आणि उरलेले जे काही अकाउंटिंग प्रिन्सिपल्स आहेत, लेबर लॉ, सोशल सिक्युरिटी वगैरे, तर हे मी यूट्यूबवरचे फ्री लेक्चर्स जे मॅरेथॉन्स वगैरे यायच्या किंवा टेलिग्रामवर PDF वगैरे जे सर्क्युलेट व्हायचे, अशातूनच प्रिपेअर केलं.
हो. ओके. पूर्ण केलं.
आणि एक टेस्ट सिरीज होती, तर त्या टेस्ट सिरीज थ्रू मी ते बाकी मग क्वेश्चन सोडवून प्रॅक्टिस केली.
बरं. आता हे फेज 1ची तयारी जर चांगली करायची असेल एखाद्याला तर त्याची स्ट्रॅटेजी कशी असायला पाहिजे?
सगळ्यात अगोदर तर PYQ बघतो आपण की PYQ मधून आपल्याला अंदाज येतो की किती.
बरं. याचे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर असतात?
येस, आहे.
कुठे असतात ते?
म्हणजे आता हे कुठे पण मिळू शकतात, जसं की एज्युटॅप आहे, त्यांच्या जे वेबसाईट आहे त्याच्यावर फ्री ई बुक आपल्याला मिळू शकतं.
बरं.
तर त्या ई बुकमध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आहेत, सॉल्ड आहेत.
ओके. बरं.
तर त्याच्यातून आपण ॲनालिसिस करून आपल्याला माहीत पडू शकतं की याच्यामध्ये सेक्शन्स कसे आहेत, एक्झामचे क्वेश्चन कसे, नेचर कसं चेंज झालंय.
बरं.
आणि हे सगळं ॲनालिसिस केल्यानंतर आपल्याला एक अंदाज येतो की आपल्याला प्रिपरेशनची स्ट्रॅटेजी कशी ठेवायची किंवा मग काय सब्जेक्ट आपल्याला वीक वाटतात, आपण डायरेक्टली गो थ्रू करू शकतो, सोडवू शकतो आणि त्याच्यातून अंदाज बांधू शकतो.
बरोबर आहे. ओके.
असं
बऱ्यापैकी अंदाज येत होतो.
येतो.
आणि मग फेज 2 कसा इंटरव्ह्यूचा?
आता इंटरव्ह्यूचा तर ते नॉर्मली जसं आपण UPSCच्या पॅनलला इंटरव्ह्यू देतो तसंच UPSC मध्ये झालं होतं.
हो. अच्छा. कसा अनुभव होता तो इंटरव्ह्यूचा?
3 पॅनल मेंबर्स होते, ॲडहॉक पॅनल्स होते माझ्यावेळी.
हो. बरं.
तर त्याच्यामध्ये एक मेल आणि 2 लेडीज होत्या.
आणि बऱ्यापैकी कॉर्डियल आणि एक जसं त्या इंटरव्ह्यूच्या म्हणजे जेव्हा आपण नोटिफिकेशन वाचतो त्याच्यामध्ये ते लिहिलेलं असतं की एक स्ट्रॅटेजिक आणि पर्पजफुल कम्युनिकेशन असल्यासारखं असतं.
हो.
तर मला तेच तिथं जाणवलं की हे खूप डायरेक्टेड आणि पर्पजफुल कम्युनिकेशन आहे, जे आपले ट्रेड्स बरोबर बाहेर काढतात की इतक्या वेळ या माणसानं काय केलं किंवा याची पर्सनॅलिटी आणि त्याचे ट्रेड्स कसे आहेत.
बरोबर. पण काही असा खडूसपणा दिसला?
नाही, म्हणजे अजिबातच नाही. खूप कूल आणि चांगलं एन्व्हायरमेंट होतं की म्हणजे सपोर्टिव्ह असतं पॅनल.
अच्छा. बरं. सपोर्ट.
जे मी म्हणजे आता आपण जेव्हा टॉपर्सच्या स्ट्रॅटेजी ऐकतो किंवा त्यांचे अनुभव ऐकतो, त्याच्यामध्ये ते सांगतात तसंच मला काही ते अनुभवायला मिळालं.
हो. चांगल्या पद्धतीनं त्यांनी हे केलं.
हां.
आणि लँग्वेज?
लँग्वेज म्हणजे माझा इंटरव्ह्यू हिंदीमध्ये झाला, कारण की पॅनल मेंबर जे चेअरपर्सन होते त्यांनी पहिला क्वेश्चन हिंदीमध्ये विचारला आणि मग मी हिंदीमध्येच आन्सर दिलं आणि मग ते तिथून पुढे हिंदीमध्येच कंटिन्यू झालं.
बरं. हिंदी सुरू झाला. मग तू अभ्यासाची तयार म्हणजे अभ्यास जेव्हा केला फेज 1चा, तेव्हा इंग्लिश आणि हिंदी याचा जास्त वापर केला की त्याच्यामध्ये मराठी पण काही मटेरियल होतं?
हम्म. मी माझा म्हणजे मीडियम जे आहे स्टडीचं ते पूर्णपणे इंग्लिश होतं, पण त्याच्यानंतर इंटरव्ह्यूसाठी मी कम्फर्टेबल होतो हिंदीमध्ये, त्याच्यामुळे मग मी हिंदी निवडलं.
हो. अच्छा. दिला. पण अभ्यास एखाद्यानं करायचा आहे, इंग्लिश एखाद्याचा कच्चा आहे आणि त्याला वाटलं की मला हिंदीतले पुस्तकं वाचून करता येतं का, तर ते तसं करता येतं?
हम्म. हम्म. करता येऊ शकतं. म्हणजे त्याच्यामध्ये पेपरमध्ये कसं की इंग्लिश आणि हिंदी दोन्ही व्हर्जन असतात, जसं आपला प्रिलिम्सचा पेपर येतो तसा, आणि मग हिंदीमधून सुद्धा तयारी करणारे मुलं आहेत.
हां. अच्छा. बरं. आणि समजा हिंदीतून नाही झालं एखाद्याला, इंग्लिशमधूनच तयारी करायची आहे, तर इंग्लिश काय लेवलचं पाहिजे?
हां. हां. बेसिक म्हणजे एवढं काही जास्त लागणार नाही, फक्त ते ऑब्जेक्टिव्ह इंग्लिश किंवा कॉम्प्रिहेन्शन वगैरे थोडासा पार्ट येतो तो अप्लाइड आहे, पण तो पण मॅनेजेबल आहे.
अच्छा.
म्हणजे असं एकदम इंग्लिशच असावं असं काही नाही.
ओके. असं काही नाही.
हम्म.
म्हणजे जनरल समजा आपले गावातले जरी मुलं असले तरी ते तयारी करू शकतात.
हम्म. हो, थोडंसं म्हणजे मेहनत लागेल पण ते करू शकतील नक्कीच.
अगदी. हो. बरोबर. मग ही EPFOची जी एक्झाम आहे, इंटरव्ह्यू होता, तो किती वेळ चालला?
माझा अराउंड 15 to 20 minutes चालला असेल.
बरं. कुठले कुठले प्रश्न होते जास्त?
म्हणजे सुरुवातीला तर त्यांनी हेच विचारलं की मेन्स झाली होती UPSCची, तर मेन्स वगैरे दिली आहे का?
अच्छा. हो. बरं.
म्हणजे सुरुवातीला त्यांनी मला विचारलं की तुम्ही काय करता, 2020ला तुमचं ग्रॅज्युएशन झालं तर तेव्हापासून तुम्ही काय करत आहात?
हं, बरं. हो.
मग मी सांगितलं की सर मी सिव्हिल सर्व्हिसेसचं प्रिपरेशन करतो. तर मग ते म्हणले की फुल टाईम करतो का?
हं,
मी म्हणलं हो सर.
हं, हं,
मग मेन्स वगैरे दिली आहे का?
हं,
तर मी म्हणलं की दिले आहेत 2 वेळा.
हं, हं.
मग त्यांनी ऑप्शनल सब्जेक्ट विचारला आणि मग तिथून पुढं ऑप्शनलवर काही प्रश्न विचारले.
बरं. जास्त चाललं.
नंतर मग ग्रॅज्युएशनचे सब्जेक्ट त्यांनी रीड केले, त्याच्यामध्ये जिओग्राफी होता, तर त्याच्यावर प्रश्न विचारले.
हं, हं. बरं.
मग करंट अफेअर्सचं चेक करण्यासाठी ते स्किल डेव्हलपमेंट म्हणजे डेमोग्राफिक डिव्हिडंड विचारला होता.
हं,
मग त्याच्यानंतर स्किल डेव्हलपमेंटसाठी काय योजना वगैरे असं.
ओके.
तर हे चेअरपर्सन.
बेसिक कन्सेप्ट माहीत आहे की नाही हे विचारलं असेल जास्त.
हां, म्हणजे बेसिक कन्सेप्ट आपले खूप चांगले क्लिअर पाहिजे आणि ते आपल्याला मांडता येणं हे एक मोठं स्किल असतं त्यावेळी.
हो, बरोबर आहे. परीक्षा पास झाली किंवा तो रिझल्ट लागला, तो क्षण कसा होता?
म्हणजे त्याच्या अगोदर सांगायचं तर परीक्षेचा रिझल्ट आला त्या दिवशी मला ते 5:30 वाजता कळालं अराउंड.
हां. हो. अच्छा.
आणि त्याच्या अगोदर 2-3 तासापूर्वीच मी अझीम प्रेमजी युनिव्हर्सिटीच्या इंटरव्ह्यूसाठी म्हणजे फायनान्शियल असिस्टंटसाठी फॉर्म भरत होतो की मला समोरचं काहीतरी करावं लागेल, इकडं काहीच होत नाही वगैरे असं.
हां. बरं. हां.
तर मग PG वगैरे करायचा असं विचाराने पूर्ण तो दिवसच स्ट्रेसमध्ये होतो मी की त्याला जे लागणारे डॉक्युमेंट्स होते, अकाउंट स्टेटमेंट वगैरे हे ते सगळे घरी आणि तिथून मागवायचे, तर ते थोडं स्ट्रेसफुल होतं त्यावेळेचं.
हां, हां, हां. बरं. हो. बरं.
आणि घरी पण व्यवस्थित असं बोलत नव्हतं, पण एकदम तो रिझल्ट आला आणि सगळं काही बदललं.
हं, हं. चेंज झाला. <chuckles> घरच्यांचा सपोर्ट कसा होता या सगळ्या प्रोसेसमध्ये?
सगळ्यात इम्पॉर्टंट तर मला वाटतं की फॅमिलीचा सपोर्ट असणंच असतं.
बरं.
माझ्या बाबतीत ते खूप चांगलं होतं की फॅमिली म्हणजे आई वडील, त्यांनी नेहमी विश्वास ठेवला की हा करेल काहीतरी.
हां. अच्छा.
तर म्हणजे अधूनमधून प्रिलिम्स क्लिअर होणं किंवा मेन्स देणं ह्या गोष्टी किंवा CAPFच्या वेळी मेडिकलमध्ये अडचण आली असं, मग त्यांना एक कुठेतरी विश्वास होता की आज ना उद्या काहीतरी करणारच हा नक्की.
अच्छा. बरं.
आणि त्यांनी ते पाठबळ नेहमी माझ्या पाठीमागं ठेवलं आणि त्यांचा ते विश्वास आज खरा झाला, हे मला चांगलं वाटतं.
ओके. खूप आनंद वाटला असेल ना त्यावेळेस, घरच्यांना पण आनंद वाटला असेल.
हो हो, घरच्यांना पण आनंद, म्हणजे एकदम जेव्हा मी सांगितलं तेव्हा आनंद अश्रूच होते त्यांना की म्हणजे आताच थोड्या वेळापूर्वी हा नीट बोलत नव्हता, आम्हाला वाटलं की कशाचं टेन्शन आहे एवढं किंवा बँगलोरला वगैरे कशाला जावं लागतंय तुला असं.
बरोबर. हा जो तुला स्ट्रेस यायचा हातात काहीच नसतानाचा, मग हा स्ट्रेस कसा हँडल करायचा?
हम्म. हम्म. म्हणजे आता स्ट्रेस तर येणार, कारण की जेवढे अटेम्प्ट वाढले किंवा आपल्याला असं जाणवतं की यार घरचे म्हणजे फायनान्शियल कंडिशन एवढी चांगली नाही, तर मग ते होतच इन जनरल.
बरोबर. हो. हं, हं.
पण याला उपाय दुसरा काहीच नाही, अभ्यास करून लवकर काहीतरी पोस्ट मिळवणं हेच ध्येय ठेवून आपण हा प्रयत्नच करणं आहे.
प्रयत्न करत राहणं.
कारण की आपण जर पॅनिक झालो तर त्याच्यामुळे परफॉर्मन्स खराब होतो आणि मग गोष्टी हातात यायच्या ते अजून दुरावत जातील.
बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा
तू बी प्लॅन म्हणून काही विचार केला होता पुन्हा दुसरा?
मी म्हणजे मध्यंतरी एक्झाम ट्राय करत होतो, म्हणजे बँकिंगच्या वगैरे एक्झाम यायच्या.
बरं. अच्छा.
त्याच्यानंतर CAPF तर ऑप्शनच बंद झाला होता, पण EPFOची जेव्हा निघली ती पण दिली होती.
हो.
त्याच्यानंतर CSIRची रिक्रुटमेंट निघाली होती, सेक्शन ऑफिसर वगैरे, त्याची पण मेन्स दिली, पण इंटरव्ह्यूमध्ये नाही झालं समजा.
बरं.
असं मी जे मला असं रिलेटेबल एक्झाम वाटत होत्या की ज्याच्यामध्ये सिलेबस ओव्हरलॅपिंग आहे ते मी ट्राय करत होतो.
हो. CAPFचं का बरं संपलं होतं एज?
एज नाही, म्हणजे ते मेडिकल फिटनेसमध्ये माझं होणारच नव्हतं, कलर ब्लाइंडनेसमुळं ते परमनंट डिस्क्वालिफिकेशन आहे.
हां. अच्छा.
तर म्हणजे आता ते कलर ब्लाइंडनेस जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं मग ते हा देऊ शकत नव्हतो.
ओके. हं, हं. बरं. देऊ शकत नव्हतो आपण ते. बरोबर. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुझ्या डॉक्युमेंटचा पण एक किस्सा झाला होता, तो काय होता?
नाही.
म्हणजे ते खरंच खूप इंटरेस्टिंग आहे आणि सगळ्यांनी लक्षात ठेवण्यासारखं आहे की जेव्हा माझी रिटन एक्झाम क्लिअर झाली होती आणि मग मी डॅफ वगैरे भरला होता, तर त्याच्यामध्ये त्यांनी स्क्रुटिनीमध्ये माझ्या फादरच्या नेममध्ये काहीतरी स्पेलिंग किंवा ते लिहिण्यामध्ये म्हणजे डिस्क्रिपन्सी आहे म्हणून त्यांनी ईमेलमध्ये पाठवलं होतं आणि त्याची एक डेडलाईन दिली होती, ती फ्रायडेची होती आणि मी ईमेल पाहिला सॅटर्डेला.
हां हां हो. बरं बरं. अरे बापरे! हां.
आणि मग त्या दिवशीच मग मला जेव्हा कळालं तर मला खूप पॅनिक होत होतं आणि सॅटर्डेला UPSCचं ऑफिस पण बंद असतं, मग कोणाला विचारणार?
बरोबर आहे. हो.
आणि मग जे कोणी असे म्हणजे आपल्याला पण हेच माहिती आहे की UPSC खूप स्ट्रिक्ट आहे, कोणालाही विचारलं तर सगळे तेच सांगायचे की यार असं, म्हणजे अगोदरचे किस्से त्यांनी ऐकलेले की असंच काहीतरी मुलांचे डॅफ सबमिशनसाठी लेट झालं होतं तर त्यांनी घेतले नाही वगैरे असं.
बरोबर आहे. हो. हो हो हो.
मग तेवढ्या पॅनिकिंग सिच्युएशनमध्ये असताना सुद्धा आम्ही मग मला एका भाऊनी सजेशन दिलं, आम्ही मग सिव्हिल कोर्टमध्ये गेलो इथल्या पुण्याच्या.
हं, हं. बरं.
तिथे चालू होतं एक वकिलाचं ऑफिस, मग त्यांच्याकडे रिक्वेस्ट करून आम्ही ते बनवून घेतलं की सेम नेमवाला आहे म्हणून ॲफिडेविट.
हं, हं. बरं. बरं. हं, हं.
आणि मग मी लगेचच दिल्लीला गेलो आणि मग सोमवारी मी तिथं सबमिशन केलं आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं.
हं, हं. त्याने घेतलं. बॅकडेटमध्ये घेतलं.
हो.
म्हणजे ते कोऑपरेशन जे आहे ते खूप महत्वाचं आहे, ते मिळतं.
हां. हां, म्हणजे एवढंच होतं की आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा म्हणजे ऑफिसला जायच्या अगोदर मी समजा एका मित्राकडे थांबलो होतो, तर तो मित्र पण सांगत होता की IFSचं जे होतं फॉरेन सर्व्हिस, आपले फॉरेस्ट सर्व्हिसवाले, तर त्यांचे पण काही मुलांचे असंच डॅफ सबमिशनसाठी त्यांनी ते डेडलाईन मिस केली आणि त्यांना इंटरव्ह्यू पण मिळाला नाही त्या वर्षी.
पण हो. हो. ओके. हो. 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 बापरे!
आणि असे किस्से ऐकत असताना सुद्धा मी ते म्हणजे स्वतःवर होल्ड ठेवला की नाही, आपल्याला जाऊन आपलं प्रयत्न करायचाच आहे.
हं, हं.
आणि मी मग 10-11 वाजता ऑफिसला गेलो, मग तिथं त्यांचं बाहेरच काउंटर होतं, पोस्टल काउंटर, तिथं त्यांनी मग ते रिसेप्शनवर सबमिट करून घेतलं आणि नंतर मग ते व्यवस्थित झालं ॲक्सेप्ट.
हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की शेवटच्या श्वासापर्यंत आपण प्रयत्न केला पाहिजे.
हे नक्कीच, म्हणजे कारण की मी एवढं सगळं ऐकत असताना सुद्धा किंवा मला माहीत होतं की यार आपण डेडलाईन मिस केली, पण तेवढ्यातही मी ते म्हणलं की आपल्या हातात जेवढं आहे तेवढं आपण करायचं, मग बाकी काही हो.
जिद्द सोडल्यानंतर. हो. हो.
तर मग असं म्हणून मी तिथं गेलो आणि ते झालं समजा.
असं लोकांच्या बाबतीमध्ये म्हणजे पुन्हा काही मित्रांच्या बाबतीमध्ये होऊ नये म्हणून त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण जे एक्झामसाठी कॉन्टॅक्ट किंवा ईमेल देतो तो नेहमी आपण चेक केला पाहिजे किंवा ते चालू ठेवला पाहिजे.
हो. मोबाईल पण. ओके.
हां, म्हणजे ईमेल किंवा अपडेट्स रेग्युलरली चेक करणं किंवा वेबसाईट रेग्युलरली चेक करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हो. चेक करत राहणं आवश्यक आहे.
हो.
त्या प्रोसेसमध्ये राहिलं पाहिजे आपण मुळात.
हो.
शुभम, मला सांग, आता ही जी EPFOची एक्झाम आहे, अशा कुठल्या कुठल्या एक्झाम एखादा विद्यार्थी देऊ शकतो जो MPSC UPSC तयारी करतोय?
ज्यांना क्वांट म्हणजे आता आपलं CSAT वगैरे UPSC जे प्रिपेअर करतात त्यांना क्वांट, रिझनिंग, इंग्लिश वगैरे हे चांगलंच प्रिपेअर करावं लागतं.
हो. हो.
तर मग बँकिंग वगैरेच्या एरियामध्ये पण आता आपलं जनरल अवेअरनेस म्हणजे त्यांच्यामध्ये पण चारच सेक्शन असतात, क्वांट, रिझनिंग, मॅथ्स आणि GA म्हणजे जनरल अवेअरनेस.
चांगलं आहे. अच्छा. हो.
तर असे SSC वाल्या एक्झाम्स किंवा बँकिंगवाल्या एक्झाम्स किंवा इतर कोणत्या रेग्युलेटरी बॉडीज असतील जसं नाबार्ड, RBI वगैरे, तर अशा प्रकारच्या एक्झाम आपण एक्सप्लोअर करू शकतो, म्हणजे ज्याच्यामध्ये जास्त डायव्हर्जन पण नाही आणि बरंच काही ओव्हरलॅपिंग पण येतं.
ओके. हो. बरोबर. हो. ओके.
तर हे आहे. आणि मग UPSC मध्येच बऱ्याच वेगवेगळ्या एक्झाम येतात.
CAPF सारखी पण आहे, ती देऊ शकतो आपण.
हां, CAPF आहे किंवा EPFOची आहे किंवा मग जर स्पेशल क्वालिफिकेशन असेल तर त्याच्या पण एक्झाम निघतात, जसं की लेबर कमिशनरचे असतील आणि लेबर लॉजमध्ये आपण जर डिप्लोमा वगैरे केला असेल तर ते पण एक्सप्लोअर करता येऊ शकतं.
बरोबर. हो. तुझ्या ह्या सगळ्या एकंदर प्रवासामध्ये ज्ञानज्योतीबद्दलचा तुझा अनुभव कसा आहे? म्हणजे मी इथं आहे म्हणून नको सांगू, मी नाही असं समजून सांग.
नाही नाही, तसं <laughs> खरं तर मी इंटरव्ह्यूसाठी जास्त काही जणांना अप्रोच करू शकलो नव्हतो, कारण की काही सोर्सच नव्हता, म्हणजे माहीत पण नव्हतं.
<laughs> येस. बरं.
तर मी माझा शुभम मित्र इकडं 3S टॉकमध्ये आपल्याकडं काम करतो, तर मग त्याच्या रेफरन्स थ्रू मी तुम्हाला भेटलो आणि मग इथं तुमच्या थ्रू टीममधले बाकी मेंबर्स जसे की अशोक सर आणि त्याच्यानंतर शेखर गायकवाड सर आणि अजून एक सर होते, नाव आठवत नाही, पण यांच्यासोबत डॅब डिस्कशन किंवा इंटरॅक्शनमधून किंवा तुमच्यासोबत जे फीडबॅक मिळाला त्याच्यातूनच मी त्याच्यावर काम केलं आणि मग या सगळ्या गोष्टींमुळं मी माझ्याविषयी प्रगल्भ होऊ शकलो.
हो. बरं. बरं. हो. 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 बरं. बरं.
तर नक्कीच ह्या जर्नीमध्ये इंटरव्ह्यूच्या फेजसाठी मला खूप मदत झाली Dnyanjyoti Education.
चांगली मदत झाली त्याच्यासाठी. ओव्हरऑल आता आपले जे मित्र आहेत जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत आणि ज्या टेन्शनमधून, ज्या तणावातून तू त्यावेळेस जात होता, त्या तणावातून तुझे अजून खूप सारे मित्र जात आहेत, त्यांच्यासाठी जर समजा खूप मोलाचं असं काय सांगशील?
हो, म्हणजे एवढंच आहे की प्रेशर असतं, पण प्रेशर घेऊन आपण जर प्रयत्न सोडणार असेल तर मग काहीच अचीव नाही होणार. त्याच्यापेक्षा हेच महत्त्वाचं आहे की आपण प्रयत्न करत राहायचे, अजून जास्त प्रयत्न करायचे, जेणेकरून ते आपण लवकर साध्य करू शकू.
हो. करू शकतो.
की प्रेशरमध्ये आपण कोलमडून नाही गेलं पाहिजे, पण त्याच्यामध्ये सस्टेन करून आपण ते म्हणतात तसं जळून जळून म्हणजे तप्त होऊन ते साधू संत बनल्यासारखं काम होईल.
पिकलं पाहिजे ते असं.
हा.
आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये मित्रांचा कसा रोल राहिला तुझ्या हा सगळा प्रवास?
खरं तर मित्रांशिवाय हे कधीच शक्य नव्हतं असं वाटतं. म्हणजे जेवढे शिक्षक महत्त्वाचे असतात तेवढेच मित्र, कारण की जसं मी म्हणजे 5वी पासून घराच्या बाहेर निघलेलो आहे, म्हणजे 6वीला माझं नवोदयला ॲडमिशन झालं आणि तिथून पुढची सगळी लाईफ माझ्या मित्रांसोबतच गेलेली आहे.
बरं. अच्छा.
तर सगळे जेवढे काही सुख दुःख असतील, सगळ्या लाईफच्या फेजेस, अप्स डाऊन्स किंवा जेव्हा पण मी लो फील करायचो, अशा सगळ्या फेजेस मित्रांनी सांभाळल्यात.
बरं.
तर मित्र खूप गरजेचे असतात आणि मित्रांशिवाय मला वाटतंय की हे काही शक्य नसलं असतं.
<laughs> मित्र वाट लावू शकतात आणि वाटेला लावू शकतात, <laughs> दोन्ही खरं आहे.
दोन्ही. तर मित्रांचा रोल खूप इम्पॉर्टंट आहे खरं म्हणलं तर, कारण की मी सहावीपासून जेव्हा घराबाहेर पडलो तेव्हापासून सगळं आयुष्यच मित्रांसोबत गेलेलं.
हो.
तर वेगवेगळ्या लाईफच्या फेजेस, म्हणजे आता नवोदयचे मित्रच माझ्यासोबत प्रिपरेशनला होते.
बरं.
त्याच्यामध्ये अभिषेक, बळवंत, रोहित, कृष्णा, प्रशांत हे सगळ्या मित्रांनी म्हणजे माझ्या सगळ्या फेजेस सांभाळल्यात अक्षरशः, की मी जेव्हा लो फील करणं तेव्हा मोटिवेट करणं किंवा अभ्यासाला प्रोत्साहित करणं. त्याच्यानंतर मग कॉलेजमध्ये मित्र भेटले, कृपाली, नंदिनी, शुभम, या सगळ्यांनी पण म्हणजे कॉलेजमध्ये पण खूप मदत केली आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही प्रिपरेशनला पण सोबत असायचो. तर हे सगळं. त्याच्यानंतर मग लायब्ररीमध्ये जे काही फ्रेंड्स झाले त्याच्यामध्ये छवी, अदिती यांनी मला टेस्ट सिरीज आणि त्याच्यानंतर मग बाकी इंटरव्ह्यूच्या फेजेससाठी पण आपण जसं मॉक इंटरव्ह्यू सारखं करतो, क्वेश्चन आन्सर, या सगळ्या गोष्टींमध्ये मदत केली.
हो.
आणि बाकी सुद्धा मित्र म्हणजे जेव्हा या सगळ्या फेजेसमधून मी जात होतो तेव्हा त्यांनी कुठे ना कुठे डायरेक्टली इनडायरेक्टली खूप सारी मदत केलेलीच आहे.
हो. बरं.
आणि जेव्हा मी यशस्वी झालो तर त्याच्यानंतरही त्यांनी जो पाठपुरावा केला किंवा माझ्या यशामध्ये ते आनंदी झाले, तर याच्यावरून हेच आहे की मित्रांचा रोल खूप इम्पॉर्टंट आहे.
हो. बरं.
आणि मला वाटतं की मित्र नसते तर एवढं कधी शक्य झालं नसतं.
तुझा पहिला पगार किती असणार आणि कधी होणार आहे?
आता मला कालच UPSC कडून इंटिमेशन लेटर आलं की you have been recommended for the post.
okay. बरं. बरं.
आणि आता याच्यानंतर मला EPFO कडून कम्युनिकेशन येईल जे काही असेल ते, आणि एक्सपेक्टेड आहे की ते 10-15 दिवसात व्हावं.
ओके. बरं.
आणि पहिला पगार आता सध्या तरी 75-80 च्या अराउंड जाईल, म्हणजे PF वगैरे कटून.
बरं. ओके. हां.
आणि आता 8th पे कमिशन येणारच आहे, तर त्याच्यामध्ये अराउंड 1 लाख एक्सपेक्टेड आहे.
हे मित्रांना सांगायला पाहिजे ना आपण.
हो, <laughs> पैसाही खूप मोठं मोटिवेशन आहे, कारण की फायनान्शियल स्ट्रेस असताना हे सगळं मिळणं खूप महत्त्वाचं असतं.
<laughs> अच्छा. खूप महत्वाचं आहे ते. निश्चितपणे शुभम, खूप चांगलं. संपूर्ण तुझा जो संघर्ष होता, आपण त्याला संघर्ष म्हणूया, हा संघर्ष खूप चांगला यशस्वीपणे पार करून तू या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलाय. आजच्या काळामध्ये एखाद्या विद्यार्थ्याने स्वतः सगळा संघर्ष करून स्पर्धा परीक्षा म्हणजे लाखोंची स्पर्धा मागे पाडून स्पर्धा परीक्षेतून यशस्वी होणं, एक अधिकारी होणं हे सोपं नाही आहे आणि ते निश्चितपणे तू पार केलेलं आहेस. तुझ्या घरच्यांचं सगळ्यांचं, तुझं सुद्धा खूप खूप स्वागत, अभिनंदन. आणि निश्चितपणे ज्ञानज्योतीच्या माध्यमातून असंच आपण आपल्या इतरही मित्रांसाठी काम करत राहू. तुझंही सहकार्य त्यांना निश्चितपणे मिळत राहील.
नक्कीच नक्कीच.
येस. पुन्हा काही सांगायचंय?
नाही, एवढंच की म्हणजे हे सगळं जे प्रेशर वगैरे असतं स्पर्धा परीक्षामध्ये आजकाल हे खूप कॉमन आहे.
ओके,
कॉम्पिटिशनच एवढं झालंय आणि शिकणारे मुलं एवढे झालेत की प्रत्येक पदामागं भडीमार आहे.
बरोबर आहे.
तर यामध्ये एवढंच आहे की खूप जास्त अभ्यास करणं आणि त्याच्यानंतर आपलं म्हणजे एक्झामचं जे पोर्टफोलिओ आहे ते थोडंसं डायव्हर्सिफाय करू शकतो आपण.
हो,
जे मिळालं ते घेणं आणि समोर प्रिपरेशन करत राहणं, फ्लेक्झिबल राहायला पाहिजे की बाकी एक्झाम्स काय देऊ शकतो वगैरे असं एक्सप्लोअर करून आपण स्वतःला समोर नेलं पाहिजे असं.
थोडं फ्लेक्झिबल राहायला पाहिजे. येस, गेलं पाहिजे समोर. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा जो पॉडकास्ट होता आपला, हा यशस्वी पॉडकास्ट तुम्हाला कशा पद्धतीने वाटला? आणि असे जे पॉडकास्ट आहेत हे पुन्हा कुठल्या कुठल्या पोस्टसाठीचे, कुठल्या रिझल्टसाठीचे आले पाहिजे असं तुम्हाला वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण यानंतर असे जे यशस्वी झालेले आपले विद्यार्थी आहेत ते जेव्हा इथे येतील त्यावेळेस निश्चितपणे तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन येईल. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.